माझं नाव महेंद्र घनश्यामजी सोनटक्के. मी मांडवगडाचा रहिवासी आहे. आमच्या रस्त्यावर जे नाला पडते त्याच्यावर आम्हाला भरपूर दिवसापासून खूप तकलीफ होती आणि आम्हाला डोक्यावर वजे घेऊन माल इकडं डोहारावं लागत होतं. नदीच्या बाहेर पाणी असल्यामुळे आम्हाला 2-2 तास तिथं नाल्यावर पाणी उतरतपर्यंत बसावं लागत होतं. कधी कधी पुरातून बैल टाकताना पाण्याने आमचे बैल बंडी वाहून जात होती. काही ढोरं असे चरायला जाणारे लोक, ते ढोरं येत होते, ते बकऱ्या ढोरं वाहून गेले. तर ही समस्या आम्हाला 10-15 वर्षापासून होती. आम्ही हे मग समीर भाऊ मेघे इथचे आमदार झाल्यानंतर आम्ही हे समस्या आमदार साहेबापर्यंत मांडली. मेघे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं का हे काम मी करून देईन आणि आम्ही त्यांच्या पाठीशी राहून आम्हाला त्यांनी पुलाचं काम मंजूर करून दिलं. हे पुलाचं काम झाल्यानंतर आम्हाला जाण्या येण्याचं सोयीस्कर हे झालं आणि आम्हाला आता कोणत्याच गोष्टीची अडचण नाही. आमची बैलबंडी जाते व्यवस्थित, आमच्या गाड्या वगैरे शेतावर कवाई जाते आणि आमच्या ढोरा वासराला कोणतीच तकलीफ झाली नाही आहे. पूल झाला तेव्हापासून आम्हाला कोणतीच तकलीफ नाही आहे. समीर भाऊ असे आमदार आहे, मतदारसंघाच्या शेवटच्या गावापर्यंत त्यांचं पुरं लक्ष राहते आणि सगळ्याशी संपर्कात राहून सगळ्याचे कामं सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करते. समीर भाऊंनी आमचं हे काम करून दिल्याबद्दल साऱ्या शिवारातर्फे आम्ही त्यांचे आभार मानतो आणि त्यांना आमचं हे पुलाचं काम हे करून दिल्याबद्दल मी त्यांचे खूपच खूप आभार मानतो.
त्या समस्याला त्यांनी होकार देऊन समस्याचं निराकरण करण्याचं काम समीर भाऊ यांनी पूर्ण केलेलं आहे आणि आज त्या पुलावरून आम्हाला जाणं येणं करण्याकरता, शेती करण्याकरता फार सोयीस्कर झालेलं आहे. आणि या एरियात शेती करणारे सर्व शेतकरी आज त्या पुलावरून चांगल्या पद्धतीने शेती करण्याकरता जाणं येणं करत आहे. समीर भाऊ मेघे यांचे आम्ही खूप आभार मानतो.
गाथा विकासाची, समृद्ध हिंगण्याची. 20 नोव्हेंबर 2024 रोजी महायुतीचे उमेदवार समीर दत्ताजी मेघे यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करा.